नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
नमस्कार, आपण पाहत आहात ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. कल्याण डोंबिवली परिसरातील सार्वजनिक मंडळाचे गणपती, घरगुती गणपतीचे दर्शन उच्च न्यायालय वकील महेश काळे, उच्च न्यायालय वरिष्ठ वकील प्रदीप बावस्कर, मनसे पदाधिकारी प्रल्हाद म्हात्रे, पत्रकार प्रमोद गुप्ता, समाजसेविका रीना ताई, पोलीस मित्र जितेंद्र आमोनकर, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते संतोष वर्मा, सतीश गायकवाड यांनी घेतले. शिवाय ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजचे प्रतिनिधी विनोद गिरी यांनी सुद्धा मित्रपरिवार आदी ठिकाणी जाऊन पाच आणि सात दिवसांच्या विराजमान श्री गणेशाचे जाऊन दर्शन घेतले आणि मनोभावे पूजा केली. Bureau report, global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. धन्यवाद.
ॲडव्होकेट आमचे मित्र महेशजी काळे यांच्या घरगुती गणपतीसाठी इथे आलो आणि बाप्पाचा आशीर्वाद घेतला, माझ्यासाठी आशीर्वाद घेतला आणि घरच्यांना पण सुख समृद्धी, मंगलमय वातावरण सतत त्यांच्या घरात असू दे अशी शुभकामना मी प्रार्थना केली त्यांच्या चरणी. आणि मागे त्यांनी विठ्ठलाचं लावलेलं आपण सर्वांनी, आणि विठ्ठलाचं लावलं म्हणून जेव्हा नव्हते चराचर असं म्हणतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, असा हा परब्रह्म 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 भुवरी वसे पंढरी करते कटेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. एकवटले वारकरी विठूच्या दारी करते कटेवर विठ्ठल विठ्ठल जय हरी, असा हा विठ्ठल. तर तुकाराम महाराजांनी एक अभंग लिहिलेला आहे तुमच्या आमच्याबद्दल सर्वांबद्दल, की तुकाराम महाराज म्हणतात, आलिया संसारा उठावेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा.
हल्ली या संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा, देहे काळाचे धन कुबेराचे, इथे मनुष्याचे काय आहे. देता देवोविता नेता नेवविता, इथे याची सत्ता काय आहे. निमित्ताचा धनी केला असे धनी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. तुकाराम महाराजांना असं म्हणायचं आहे की देहे काळाचे, त्याला आपल्याला तरुण बनवावं लागत नाही, म्हातारं पण बनवावं लागत नाही, ते काळाच्या अधीन आहे. देहे काळाचे धन कुबेराचे, त्याच्या मर्जीशिवाय पैसा येत नाही, कारण धनाचा तो मालक आहे. धन कुबेर, इथे मनुष्याचे काय आहे. आता पैसा पण नाही आणि शरीर पण नाही, इथे मनुष्याचे काय आहे. देता देवविता तोच देतो, नेता नेवविता तोच नेतो आपल्याकडनं, देतो म्हणतो तो तोच नेतो. देता देवविता नेता नेवविता, इथे याची सत्ता काय आहे. निमित्ताचा धनी केला असे धनी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. तुम्ही आम्ही फक्त मी केलं मी केलं मी केलं असं म्हणतो आपण, पण पंढरीचा विठ्ठल तुकाराम महाराज मात्र तसे म्हणत नाही. ते म्हणतात सर्व काही परमेश्वराच्या अधीन आहे. तुम्हाला फक्त तुम्हाला फक्त सुबुद्धी मागा, त्याने सुबुद्धी तुम्हाला दिली तर तुमचे व्यवस्थित चालेल. असा हा पंढरीचा विठ्ठल. त्याच्या विठ्ठलाबद्दल अजून एक तुकाराम महाराज अभंग म्हणतात की कुमुदिनी काय जाणे परिमळ, भ्रमर सकळ भोगीत असे, तैसे तुझं ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणो. माते तृण बाळा दुधाची ती गोडी, ज्याची नाही जोडी त्यासी कामा. तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी, ज्याची नाही भेटी भेट तया. तुकाराम महाराज म्हणतात हे विठ्ठला, तुझ्या नामस्मरणात कितीतरी गोडी आहे, ही तुझी गोडी तुला कशी कळणार. आणि म्हणून तुकाराम महाराज फुलाचा अनुभव उदाहरण देतात. कुमुदिनी म्हणजे कमल पुष्प, त्याच्यातून जो परिमळ येतो तो फुलपाखरू घेतो. गाय गवत खाते, आपल्या बाळास दूध देते, पण स्वतः पित नाही. तो कमल पुष्प स्वतः घेत नाही, तो परिमळ तो आपल्या बाळास देते, दूध आपल्या बाळास. तुका म्हणे मुक्ताफळ, मुक्ताफळ म्हणजे मोती, ते शिंपलीच्या पोटी असतं, त्या मोतीला आपण समुद्रातून बाहेर काढतो, तिला फोडतो आणि ते करंगळीत आपल्या घालतो मोती. तशीच आपली तुमची आमची कमाई आहे. तुकाराम महाराज म्हणतात ती तुमची आमची कमाई आपल्या आपल्या पुढच्या पोरांसाठी, आपल्या आपल्या पिढीसाठी, ज्यांना जन्म दिला आपण त्यांच्यासाठी ठेवतो. तरी तुकाराम महाराजांनी हे अभंग दिलाय की विठ्ठला तुझी कमाई, तू किती कमाई केली असेल, किती कष्ट घेतले असेल रे बाबा परमेश्वर बनायला वगैरे वगैरे. आणि आज जो त्याच्यापासून आम्हाला जो आनंद मिळतो, परिमळ मिळतो तुझा, तो फार ते तुझा तुला घेता येणार नाही, ते आम्ही फुलपाखरू म्हणून घेतो आहोत. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. गणपती बाप्पा परत एकदा मोरया.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.